Maharashtra काँग्रेसमध्ये राजकीय भूकंप. अशोक चव्हाणांचा काँग्रेसला रामराम. भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला नाही, मात्र 2 दिवसामध्ये भूमिका स्पष्ट करणार, अशोक चव्हाणांची प्रतिक्रिया. 15 फेब्रुवारीला अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश होणार, सूत्रांची माहिती. तर चव्हाणांसह काँग्रेसचे 15 आमदार भाजपमध्ये जाण्याची शक्यता. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसमध्ये हालचालींना वेग. उद्या राज्यभरातील काँग्रेस नेत्यांची मुंबईत बैठक. तर 14 फेब्रुवारीला काँग्रेस आमदारांना बैठकीसाठी बोलावलं. जनता भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, पृथ्वीराज चव्हाणांची संतप्त प्रतिक्रिया. तर आदर्श घोटाळा लपवण्यासाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये, उद्धव ठाकरेंचा घणाघात.
तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
आगे आगे देखो होता है क्या. चव्हाणांच्या भाजपामध्ये येण्याच्या चर्चांवर फडणवीसांचं सूचक विधान. काँग्रेसमधले अनेक दिग्गज नेते भाजपच्या संपर्कात, बावनकुळेंचा दावा. राजकारणात माझ्यासोबत दगाफटका झाला, पंकजा मुंडेंनी बोलून दाखवली सल. रामाप्रमाणे वनवास झाल्याचंही केलं विधान. तर पंकजा मुंडेंबाबत पक्षश्रेष्ठी योग्य निर्णय घेतील, बावनकुळेंची प्रतिक्रिया. धनगर आरक्षणावरील सुनावणी अखेर पूर्ण. 16 फेब्रुवारीला निकाल येण्याची शक्यता. निकालाकडे सगळ्यांचं लक्ष.